बातमी राजकीय वर्तुळातून. ठाकरे गटात सध्या फटाके वाजू लागलेत. नव्या जिल्हा प्रमुखांसोबत काम करणार नाही रवी इंगवलेंची नियुक्ती करण्यात आली, त्यामुळे कोल्हापुरात नाराजी पसरल्याचं पाहायला मिळतंय. तर नूतन जिल्हा प्रमुख रवी इंगवले यांनी सर्वांसोबत घेऊन काम करणार असल्याचं म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
महाविकास आघाडीमधील बऱ्याच गोष्टी घडल्या. दोन वेळा निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उबाठा गटाने निवडणूक लढवली. विधानसभेला इच्छुक असणारे उपमहापौर रविकिरण इंगवले हे शहर प्रमुख होते आणि त्यांना कालच जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. जिल्हा प्रमुख त्यांची नियुक्ती झाल्यानंतर उबाठा गटातील बरेच जण नाराज झाले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली. आपल्यावर बोलण्यासाठी रविकिरण इंगवले, काय सांगाल की आपल्यावर काल निवड झाली आणि नाराजीचं नाट्य चालू झालं?
नाराजी नाट्य कशाबद्दल, का, कोणाची, ह्यापेक्षा माझी विनंती राहील की आपण एक संघ काम करू. सर्व शिवसैनिकांना जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून संघटन चांगलं बांधू. भविष्यामध्ये महापालिकेच्या झेडपीच्या निवडणुका आहेत, त्यासाठी आपण कशा पद्धतीने चांगलं काम करू, चांगले नगरसेवक निवडून आणू चांगल्या संख्यांनी, याकडे लक्ष देणं हीच काळाची गरज आहे. माझी विनंती राहील की नाराजी नाट्य बाजूला ठेवा. सन्माननीय उद्धवजींनी माझी नेमणूक केलेली आहे. माझ्यावर पूर्ण सार्थ विश्वास ठेवून त्यांनी मला ही जबाबदारी सोपवलेली आहे. ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी सर्वच शिवसैनिकांनी माझ्या पाठीशी राहावं, मी त्यांच्या पाठीशी ठामपणे राहीन एवढं आश्वासित करतो.
जिल्ह्यातील नाराजी नाट्यावर पडदा पाडण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे आणि शिवसेनेची मोठी मूठ बांधावी अशी अपेक्षा व्यक्त रविकिरण इंगवले यांनी केली. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.